तर मंडळी आता ना आपण निघालेलो आहोत गणपती पूजेला जायला. इकडे सर्व सामग्री सुद्धा घेतलेली आहे, सर्व पूजेच्या ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या. बरोबर आहे ना शुभदा?
हो मस्त एकदम.
आले सर्व मुंबईकरी. आता आलोय मामाच्या इथे. मला वाटतं आरती चालू आहे वाटतं. हा बघा, हा इकडे आईच्या माहेरचा घर म्हणजे माझ्या मामाचं घर, आणि ही आपली बाप्पाची मूर्ती आहे. केवढी भारी दिसते बघते, मोरावरती आहे. हा आईचा इकडे नवसाचा नारळ आहे.
आणि नवसाचा नारळ ठेवताय. पोरी बाळांची हौस पुरी करा.
आई सर्व नैवेद्य आता बाप्पाजवळ ठेवते. आजी हा काय बनवला इकडे?
भंडारा हा देवाचा कन हा एक एक न पाच शेंगा.
भंडारा आहे ना? हे किती बनवायला लागतात? हा एक बनवायला लागतो ना? तर इकडे बघताय पूर्ण नैवेद्य बनवून रेडी झालंय. मामा आता बाप्पाजवळ ठेवतात. आमच्या इकडे ना अशा प्रकारे सर्व नैवेद्य रेडी केला जाते बघा, बाप्पाला दाखवते आता.
या सर्वांनी modak खायला नैवेद्य देवाचा.
हम्म. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर कोकणातल्या गावी आहे आणि आज आहे ganesh chaturthi. तर सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पाचे पूजन असणार आहे. कालच आपण बाप्पाला घेऊन आलो, तर बाप्पाची मूर्ती देवघरात ठेवतो आणि आजच्या दिवशी आमच्या इकडे ना पूजा असते बाप्पाची. तर आता सर्व आपल्याला जायचं आहे काकांच्या इथे, मामाच्या इथे पण जायचं आहे, म्हणजे आईच्या माहेरी. तर आजचा पूर्ण बाप्पाच्या पूजेचा ब्लॉग असणार आहे आणि आजपासून ना कंटिन्यू सात दिवस तुम्हाला कोकणामधील ganesh chaturthi कशा प्रकारे साजरा केली जाते त्याचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. इकडे बघताय मुंबईकरी आलेले आहेत. भाई आलाय. दादा कुठे भाई? येतोय ना मागून? सर्व सामान घेऊनच आले ना? आलेले आहे दादा आणि शिकुदा. बरोबर आहे ना शिकुदा?
हो मस्त एकदम.
आले सर्व मुंबईकरी.
या टायमाला ट्रॅफिक नाही भेटला अजिबात.
नाही ना,
हा एकदम फटाफट आलो. काय झाली तयारी?
चालू आहे.
मग बरं आहेस ना?
तर इकडे बघताय आई ना आता सर्व नैवेद्यासाठी modak बनवते इकडे. तर आतमध्ये मोदकांसाठी सारण रेडी केलेलं आहे, एकदम मस्त सारण रेडी झाले. मगाशी खोबरा वगैरे किसला होता. आणि इकडे ना हे सर्व modak बनवण्यासाठी पीठ तयार करते. याच्यामध्ये गरम पाणी घातलं होतं ना.
उकळतं पाणी घेतलेलं आहे.
हम्म. तर इकडे ना आता आपण सर्व modak उकडायला ठेवतो. इकडे बघताय सर्व modak रेडी झालेले आहेत. गावाला ना म्हणजे ह्याच भांड्यामध्ये हे सर्व modak बनवले जातात. वरती आई झाकण लावून घेते आता. हे बघा, आता थोडा टाइम आपल्याला वेट करायचं आहे, म्हणजे कशी वाफ झाली की ऑटोमॅटिक modak आपले तयार होतील. इकडे बघताय आपले modak रेडी झालेले आहेत. बघताय केवढे भारी दिसतायत. उकडीचे modak खायची मेन मजा असते गणपतीच्या टायमाला. एक शेंग पण बनवलेली आहे बघा. इकडे ना आता आपण नैवेद्य रेडी केलेला आहे आपल्या घरच्या बाप्पाला दाखवायला. आम्ही मगाशी सर्व पूजा वगैरे करून घेतली. दरवर्षी ना आम्ही पहिले आमच्या घरामध्ये पूजा करतो, त्याच्यानंतरला बाप्पाच्या इथे पुन्हा जायला तिथे नारळ वगैरे ठेवायला जातोय. बघ आईने ठेवलेला आहे.
आणि इकडे पण बघताय आपली मस्त लालबागच्या राजाची फ्रेम आहे, तर तिथे पण सर्व पूजा करून घेतलेली आहे आपण. बघताय आज एकदम मस्त दिसते. चला झाली पूजा संपन्न.
हो.
आज बघताय मस्त गणेश चतुर्थीच्या दिवशी बारीक म्हणजे एकदम रिमझिम पावसाची सुरुवात झालेली आहे, मस्त वाटतं एकदम. इकडे ना दादा आणि शुकुदा सुद्धा फ्रेश झालेले आहेत आज, म्हणजे सकाळ सकाळच पहाटे आलेले आहेत ना. कसा होता, छान प्रवास झाला?
प्रवास छान होता, फक्त मध्ये रस्ता वगैरे खूप खराब होता, पण ठीक आहे, बाईकवरती होतो दोघं जण, आलो व्यवस्थित.
हा हम्म आज गणपती पूजेच्या दिवशी झाले दोघं पण.
पूजे दिवशीच आलो, सकाळी अकरा वाजता पोहोचलो आम्ही.
हो. आणि दादा ट्रॅफिक वगैरे नाही भेटली ना एवढी?
ट्राफिक वगैरे काय नव्हता, पण म्हणजे सात आठ तास आम्ही ट्रॅव्हल केला एकदम.
हा
पण गावात आल्यानंतर जे असं म्हणजे प्रसन्न वातावरण झालं ना, सर्व थकावट निघून गेली.
हो.
पूर्ण एकदम फ्रेश क्लायमेट एकदम छान आहे, म्हणजे फ्रेश वाटतं आल्या आल्या गावामध्ये असं एंट्री केल्यानंतर.
हम्म आज क्लायमेट एकदम भारी झाले. हम्म आता बसलोय आम्ही निवांत असे ओटीवरतीच बसलो होतो. ए सुरवी,
आहे का?
सुरवी काय नुसती
सुरवी पण आता बाप्पा पाया पडाय जाते ना सुरवी, पडली.
नाही बाबाच्या पाया पडून आली की आली सोना तू?
तर म्हणजे आता ना आपण निघालेलो आहोत गणपती पूजेला जायला. इकडे सर्व सामग्री सुद्धा घेतलेली आहे, सर्व पूजेच्या ज्या ज्या गोष्टी लागणार आहेत त्या. आणि इथून आता आपल्याला काकांच्या इथे जायचं आहे, त्याच्यानंतर मामाच्या इथे म्हणजे आईच्या माहेरी ना, तिथे पण गणपती बाप्पा बसतो, तर तिकडे पण जायचं आहे.
हो.
भाईच्या इथे पण जायचं आहे.
आपण सगळीकडे पाया पडून येऊया.
हा आणि खूप जण सांगत होते ना आईच्या माहेरचं घर दाखवा.
हो, तर आता बघा आम्ही दाखवतो तुम्हाला माझा माहेरचं घर.
हम्म आज गणपती सणाच्या निमित्त तुम्हाला आईच्या माहेरचं घर पण पाहायला मिळेल. तर आई काय काय सर्व घेतलेल्याच गोष्टी तू दाखव.
नारळ, नवस वगैरे,
हम्म हे बघा हा नारळ घेतलेला आहे, इकडे फळं आहेत, हे प्रसादीसाठी लाडू आहेत, इकडे modak आहेत ना, अजून काय काय?
modak आहे. हो, अगरबत्ती, नारळ.
हम्म इकडे अगरबत्ती आहे, त्याच्यानंतर फुलं आहेत, दुर्वा आहेत, हे सर्व तुळशीचे पानं वगैरे आहेत, तांदूळ वगैरे घेतलेलं आहे. तर या सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहेत पूजेसाठी. तर आता निघालोय, चला निघूया ना जायला.
हो चला.
सोबत सुरवी पण येते. सुरवी हळू हा, चला. आज क्लायमेट ना एकदम मस्त झालेलं आहे. बाहेर गेलो ना ऊन पाऊस म्हणजे हलकासा चालूच आहे अधूनमधून. हे बघा परिसर बघा आपल्या गावचा कशा प्रकारे झालाय. चला आता काकांच्या इथे चाललोय. मामाच्या इथे जाण्याच्या अगोदर ना इकडे पहिला काकांचं घर लागतो.
ए बाया, आम्ही इथे आहो आधी.
हा ये इकडे सुरवे.
या इकडे या.
चला आतमध्ये चाललोय आता. इथली डेकोरेशन दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे ते.
बाया झाली ना?
मावशी इकडे. चला आरती वगैरे संपन्न झालेली आहे, पूजा वगैरे सकाळीच करून घेतली. आज मस्त साडी घातली मावशी, भारी दिसतंय.
आज गणपती पूजेला बसलेत ना म्हणून.
हो
मग तू खाली गेलीस नाही?
नाही जायचंय.
जायचं आहे ना. डेकोरेशन पण बघा मस्त केलंय. काल म्हणजे सर्व पताके वगैरे बांधत होते. हे बघा भारी वाटते, पताके वगैरे ना एकदम छान वाटते. बाहेर ओटीवरती पण आहे हे बघा.
हा काय पिकर.
आणि ही आपली बाप्पाची मूर्ती आहे, केवढी भारी दिसते बघते, मोरावरती आहे, एकदम मस्त झालंय. आणि हा इकडचं डेकोरेशन स्थापनेच्या इथला.
हो, मोरावर ना.
चला आई सर्व आता पूजा करून घेते इथे. हे सर्व प्रसाद वगैरे इकडे आणलेलं आहे. अगरबत्ती पेटवून घेतोय. अरे पाय पडते ना, प्रसाद पाहिजे की नको खाऊ? चला आईचं पाय पडून झालेलं आहे, मी पण आता पाय पडून घेतोय. इथे बघतोय एक लहान मूर्ती पण आहे बाप्पाच्या खाली, एक छोटी बाप्पाची मूर्ती आहे. मस्त मुंबईला अशा टाईप मध्ये असतात, छान वाटतंय. आता आलोय मामाच्या इथे, मला वाटतं आरती चालू आहे वाटतं. मामा मामा पण आले तिकडे.
मामाच आता येत आहे.
हा बघा, हा इकडे आईच्या माहेरचा घर, म्हणजे माझ्या मामाचं घर, आजोळचा.
हा मामाच बघ आता येत.
हा मामा आता येतोय. चला चालू आहे इकडे आरती.
आता.
मोरया मोरया. तर मंडळी आता ना आरती वगैरे सर्व संपन्न झालेली आहे. आम्ही थोडंसं लेट आलो त्याच्यामुळे आरती आता संपत आलेली, तरी पण मिळाली ना.
हा. हो, भेटली थोडी तरी आपली गणपती बाप्पाची.
हा हा आता मामाच्या घरी आलेलो आहे. इकडे मामा सुद्धा आहेत, सर्व मंडळी आलेत ना.
मग कधी रात्री आलो?
हो, रात्री आलो अकरा वाजले तरी, उशीर झाला.
हा
हा, उशीर झाला. त्यांचा कसं दुकानाचा धंदा आहेत ना आता, त्याच्यामुळं माणसं आता कशी सीझनला भरपूर येतात ना, म्हणून त्यांना यायला भेटत नाही, तर रात्रीच मग आलं.
हम्म हो हा तर आता सर्व आम्ही पाय वगैरे पडून घेतोय. अं, बाबा पण आहेत तिकडे बसलेत,
हे बघा आमचं बाबा, आमचं बाबा घरी असल्याशिवाय घर बोलत नाही म्हणजे.
ऋषभ आहे इकडे.
<laughs> नाही लय बोलायला हवाय त्यांना.
<laughs>
नाही नाही
हो
हो.
हं, मग पाय पडलं होता गणपतीच्या, पाय पडलं गणपतीच्या.
बाबा तुम्ही पाय पडला ना?
पडलं पाय.
हा हा
हा ना, ऋषभ पण आहे इकडे. आता आपण पण घेऊया ना पाय पडून.
हो हो.
चला डेकोरेशन पण झालंय. खाली बघतोय मस्त कण वगैरे काढलेले आहेत. हे बघा त्या साईडला पण आहे, इकडे पण आहे, इकडे पण आहे, ते बघा.
बाबा आमचं म्हणजे काय,
आणि डेकोरेशन बघा कशा प्रकारे केलंय.
मला आरत पण करून घेऊ दे, आरत नाही करायला भेटली.
हे बघा. हम्म आरत पण करून घे. बाप्पाची मूर्ती दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे. हे बघा ह्या वर्षाची मूर्ती मामाची इथली मस्त आहे. हा
हो.
चला आई इकडे आरती करून घेते. तर इकडे बघतोय आता ना पूर्ण आपण नैवेद्य बनवायला सुरुवात केलंय. इकडे आजी पण modak बनवते. आणि आजी हा काय बनवलाय इकडे?
भंडारा.
भंडारा आहे ना?
हा, देवाचा कन हा एक एक न पाच शेंगा.
हे किती बनवायला लागतात? हा एक बनवायला लागतो ना? अच्छा, पाच शेंगा आणि modak अकरा नाही तर एकवीस बनवायला लागतात. आमच्या इकडे ना कोकणामध्ये अशा प्रकारे नैवेद्याला भंडारा सुद्धा बनवायचा असतो. बघा कशा प्रकारे आजीने बनवलाय. हे सर्व modak बनवत आहे. हे सर्व पीठ वगैरे अगोदर मळून ठेवला होता. आई सुद्धा इकडे, आजी आहे आणि रोशन पण आलाय बनवायला.
हा आ.
उंदीर बनवते रोशन.
हो.
हा बघा भारी एकदम हा, कान वगैरे मस्त काढलेत.
बापू एक मंदिर.
इकडे बघताय सर्व modak शेंगा सर्व रेडी झालेले आहेत आणि आजी आता इकडे रेडी करताय बघा नैवेद्य. भंडारा पण रेडी झाले बघा. केळीचा फान ठेवलाय खाली, त्याच्यामध्ये आजी सर्व ही प्रसाद ठेवते. तर इकडे बघताय पूर्ण नैवेद्य बनवून रेडी झालंय. मामा आता बाप्पाजवळ ठेवतायत. आमच्या इकडे ना अशा प्रकारे सर्व नैवेद्य रेडी केला जाते बघा, बाप्पाला दाखवतात आता.
मामाच दाखवलं असं हो.
इकडे असा मगाशी आपण जो भंडारा बनवला ना त्याच्यामध्ये पाच वाती ठेवतात आणि ते पेटवून बाप्पाला दाखवलं जातं. लाईट गेली.
हो, लाईट गेली.
बघा हा ऋषभने उंदीर मामा बनवलेला, आपण मस्त बनलाय.
ऋषभने बनवलाय तरी म्हटलं वेगळा वाटतोय कसे.
हो <laughs> त्याच्यासारखं आहे.
गणपती बाप्पाच्या पुढे ठेवायला मस्त बनवलं ना डिझाईन.
हम्म हम्म छान आहे.
तर आता सगळ्यांनी खायचं भंडारा बाप्पाचा.
हम्म दे ukadiche modak खायला मस्त लागतात हा.
मोदक बनवले आहेत ना अजून आहेत ना?
नाही एवढीच आहे काय
बघा आहे काय हा ते.
त्या सर्वांनी modak खायला नैवेद्य देवाचा.
हम्म नैवेद्य आता बनवला होता, कसा आहे सांग जरा.
मस्त झालं.
छान आहे ना? मी पण खाल्ला, मस्त आहे. म्हणजे आजी ना इकडे आता नवस ठेवते, माहेरवाशी नवस असतो, तिकडे नवसाचे नारळ ठेवलेत ना आजी.
हो त्यांच्या, हो नारळ अजून
म्हणजे सगळ्या आपल्या ताई बी आहेत ना,
हम्म
गुलाल
सगळ्या बहिणी, त्या सगळ्या नवस देतात ना माहेरसनी त्यांचं.
त्यांच्या पोरा बाळांना त्यांच्या कुटुंबाला सगळ्यांना सुखपती देशील, त्यांच्या यश देशील सगळ्यांना. असं संसून तुझ्या पुढे अशी नारळ येऊन दे आणि असाच हौस त्यांची पुरी कर, तशी तुझी पण पुरी करते.
हम्म इकडे सर्व आईने पण पूजेची सामग्री आणलेली आहे. येताना तुम्हाला दाखवलं काय काय आणलं होतं ते. दुर्वा वगैरे आहेत त्याच्यामध्ये बघ, फुलं वगैरे आणलेली, दुर्वा तुळस वगैरे सर्व आहे, ते अर्पण करते.
बाप्पाचा आवडता
काही सर्व नैवेद्य आता बाप्पाजवळ ठेवते. इकडे सर्व प्रसाद आणलाय. आजी पण इकडे, आजी पाया पडली.
हो.
मग मामा कधी येणार आहे संदीप मामा?
तू काय ठेवलं दोघांना आले.
नाही आज येतील मला वाटतं संध्याकाळी.
हो.
सांग ना गणपती बाप्पाला.
हम्म हा आईचं इकडे नवसाचा नारळ आहे.
आणि नवसाचा नारळ ठेवताय, पोरी बाळांची हौस पुरी करा. माहेर वसनीचे नावात ठेवतात तशी त्यांना हौस, ते तुमची हौस करते तशी त्यांची पण हौस करा. त्यांच्या पोरा बालांना हाती हाती पत्राला यश देव द्या आणि त्यांचा अगदी सगळ्या सुखी दूर दूर सगळा अगदी ठेवा करा. सुख दुःख दूर करा, त्यांना सुखाचा दिवस दाखवा.
चला आता मी पण इकडे पाया पडून घेते.
मंडळी इकडे बघता ही ना रोशनने एकदम मस्त बाप्पाची मूर्ती बनवलेली आहे. त्याला बोललो ये व्हिडिओमध्ये तर येत नाही. हा बघा भारी दिसते एकदम. बघा ना केवढा आकार दिलाय आणि डेकोरेट पण एकदम मस्त केलंय. चला मंडळी आता निघतोय आपण, नंतर येतो मामा.
हो, नंतर येता आम्हाला पण कसा घरी सगळा बघायचा आहे ना.
चल हा हो मामी पण इकडे रेडी झाले आज. चला हम्म जसं सर्व घाई गडबड होती ना मामी, नैवेद्य वगैरे पण बनवायचा होता, सर्व लवकरच झाला आरती वगैरे.
रेडी झाल्यात आता सर्व.
चला आता निघूया, नंतर येतो.
हो चला आता मी आता मग नंतर रात्री येऊया हा?
हो हो इकडे ना आजूबाजूला पण बरेच गणपती तिथे काकांची इथे पण येतात, ह्या साईडला पण आहे, लेफ्ट साईडला आहे ना इकडे दादाची इथे पण येतात, आजूबाजूला पण बरेच गणपती. चला भाईच्या इथे पण अजून जायचं आहे, वरती आपण गेलो नाही. चला आता आजीच्या इथे आलोय.
मग आमचे पाया पडतीच आहेत हा.
बाबा इथे आले तुम्ही? बाय बाय.
ही बघ आज लवकर पाया पडा आली.
रोशन आलाय, ऋषभ पण आला.
हो लवकर बघ, लवकर पाया पडा आलो मग.
वरती पण आहे.
हो चला आपण पण आतमध्ये पाया पडून घेऊया.
तुमच्या दुपारी आपलं पाया पडून घ्या.
मॅचिंग केलेली गेली कुठे मंडळी?
बघा झाली पूजा.
आहे आहे सगळे आतमध्ये आहे.
हम्म
मॅचिंग वाली रात्री दिसत नाही.
हम्म. सेम भेटली.
रात्री मॅचिंग
हो सेम भेटली, परफेक्ट भेटली, आम्ही पण बघितलं.
ते नाही, ती वेगळी आहे, तिला एवढी वेगळी भेटली.
बरे आहेत ना?
चला इकडे आता आई पाया पडून घेते.
ए लाईट गेले काय?
हा बघा बाईच्या इथलं डेकोरेशन कसं केलेलं आहे. मागे पण तुम्हाला दाखवलेलं काल, पूर्ण थोडासा बाकी होता, आता पूर्ण झालंय. हे पडदे वगैरे लावले ना भाई, हे बघा लाइटिंग वगैरे साईडने सुद्धा आहे, माळा वगैरे लावलेले आहेत अशा प्रकारे.
हा हा
आणि इथे स्थापनेच्या इथे बघा अशा प्रकारे डेकोरेशन आहे. इकडे पण या साईडला पण असं केलेलं आहे मस्त. इकडे सर्व लाइटिंग वगैरे लावले, हे बघा भारी दिसतोय. फोकस लावलाय भाई, मस्त उजेड येतोय.
हा हा.
तर मंडळी इकडे ना आज पूजेच्या दिवशी आई मस्तपैकी वालाची भाजी बनवते. हे बघते सर्व वाल कालच सोलून ठेवले होते ना आई, आणि याच्यामध्ये सर्व बटाटे वगैरे सर्व आहे.
हो.
तिकडे सोयाबीन सुद्धा भिजत ठेवले होते. कांदा किती कापलाय?
कांदा एक, चार लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत.
हा हम्म हे असे छोटे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे आता आपण ना फोडणी द्यायला सुरुवात करतोय. आमच्या इकडे सणासुदीला म्हणजे वालाची भाजी असते. इकडे आता लसूण घालून घेतलंय, कांदा घालून घेतोय. इकडे कांदा लसूण मस्त परतवून घेतलेला आहे. याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालून घेतलाय. इकडे एक चमच हळद सुद्धा घालून घेतलंय. व्यवस्थित मिक्स करून घेतोय सर्व. इकडे ना आपण कांदा खोबरा वाटून गोडा मसाला रेडी केलेला आहे. आमच्या इकडे कसं गावाला ह्याच मसाल्यामध्ये बनवली जाते भाजी. थोडासा पाणी घालून घेतलंय, व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आता इकडे हे सर्व वाल घालून घेतोय.
थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि सोयाबीन घालून घेतोय सर्व. इकडे आता आपण शेवटी ना याच्यामध्ये मीठ घालून घेतोय. आपल्या सर्व गोष्टी घालून झालेल्या आहेत. आता थोडा टाइम आपल्याला अशाच प्रकारे शिजत ठेवायचं आहे. तर मंडळी फायनली आता आपण ना जेवायला बसलेलो आहे आणि आज जेवायला बघताय इकडे आपण वालाची भाजी बनवलेली आहे ती आहे इकडे. इकडे पुरणपोळी सुद्धा आहे, त्याच्यानंतर याला modak आहे, ही तांदळाची भाकरी आहे, सोबत चटणी सुद्धा आहे. आज बघताय पूजनाच्या दिवशी मस्तपैकी आपल्या जेवणाचा बेत आहे. या सर्वांनी जेवायला. चला मंडळी इकडे ना आता आजीच्या इथे आलोय आरतीसाठी. आता आरती चालू होणार आहे. सर्व मंडळी आले तिकडे. सर्व मंडळी आता आरतीला जमलेले आहेत. लवकरच आता आरती सुरुवात होते. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे. आज होती ganesh chaturthi, म्हणजे गणपती बाप्पाचे पूजन असतं आमच्या गावी. आणि आमच्या इकडे कोकणामध्ये कशा प्रकारे ते साजरं केलं जातं ते तुम्हाला थोडक्यात पाहायला भेटलं. आणि ganesh chaturthi झाल्याच्या नंतरला नैवेद्य वगैरे आपण बाप्पाला दाखवला. त्याच्यानंतरला रात्री ना सर्व डान्स वगैरे असतो महिलांचा, अ, सर्व मुलं भजन करतात, नाचतात. तर पूर्ण संपूर्ण ब्लॉग ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाला. तर मंडळी आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.